एखाद्या कामाला तुम्ही खूप उत्साहाने सुरुवात करता, परंतु ते काम सुरू केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये अजिबात इंटरेस्ट राहत नाही. तुमच्या मनामध्ये खूप निगेटिव्ह विचार येतात, खूप नकारात्मकता येते, तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. एखाद्या कामाच्या ठिकाणी, ऑफिसमध्ये, दुकानामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप निगेटिव्ह एनर्जी वाटते किंवा नकारात्मकता वाटते, तुम्हाला कोणतेच काम करण्यामध्ये काडे मात्र इंटरेस्ट येत नाही, मनात कायम निराशा असते किंवा एखाद्या गोष्टीबद्दल फक्त नकारात्मकच विचार येतोय, तर हा उपाय आवर्जून करून पहा. उपाय पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तुम्हाला काय करायचं आहे तर एक काचेचा बाउल किंवा एक चिनीमातीचा कप घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडं मीठ घ्यायचं आहे, थोडा तुरटीचा चुरा घ्यायचा आहे, 21 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, म्हणजे ज्या बोंडासहित असतात त्या अख्ख्या 21 लवंगा घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापुराचे 5 ते 6 तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. तसेच त्यामध्ये दालचिनी घ्यायची आहे, 5 ते 7 वेलची म्हणजे आपले वेलदोडे घ्यायचे आहे आणि ते त्या भांड्यामध्ये ठेवून एक महिनाभर तुम्हाला त्या दुकानामध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा घरामध्ये जिथे तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी जाणवते तिथे ठेवायचं आहे आणि एक महिना झाल्यानंतर तुम्हाला ते बाहेर फेकून द्यायचं आहे किंवा शक्य असेल तर ते जाळा आणि नसेल तर बाहेर फेकून द्या. याच्यामुळे तुम्हाला जो निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक ऊर्जा जाणवत होती ती दूर होईल. तुम्हाला तुमच्या कामामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी, घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती नाहीशी झाली आढळेल. त्यामुळे हा प्रभावी उपाय जरूर करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.